नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर.
दुसरं पुढं बस, पुढं पुढं बस. खाली
मित्रांनो, समोरील जे वासरं पाहताय दाताला आदत आहेत आणि शेती कामाला, गाडीला दोन्हीही चालू आहेत.
खाली बस. रेडिओ काढायचा. मुंड खाली घेतलं, मुंड खाली.
गाडीला पाहताय तुम्ही <coughs> झुपलेले आहेतच, पुढं चालून वासरं शेतीला देखील झुपलेले आहेत. आणि मित्रांनो, वासरं दोन्हीही आदत आहेत, आणखीन दात लावलेला नाही वासराने, दोन्हीही वासरं आदतमध्ये आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा.
सोड की जाऊ दे.
फोन लागला नाही किंवा उचलला नाही तर इनडायरेक्ट लिंक जी आहे या व्हिडिओची ती माझ्या व्हॉट्सअपवरती पाठवा, कारण की असं कळणार नाही मला तुम्ही किंमत विचारली किंवा काय विचारलं. तर जर स्क्रीनशॉट टाकून विचारलं तर लगेच कळतं माणसाला. सध्या वासरं तालुका केज, जिल्हा बीड येथे हा <coughs> हजर आहेत मित्रांनो वासरं.
बोलो मग, बोलो आले, बोलो बोलो जागे
जर कोणाला खरेदी करायची असेल बच्चे हलक्या फुलक्या कामासाठी तर एकदम वासरं चांगले आहेत.
बोलो. हे गप गप,
खाण नाही, फासुळ नाही, गोम नाही, भवरा नाही, कोणताच बट्टा नाही वासरांना.
पलीकडे पलीकडे.
आपलं दगड ठेवून ज्याला हाणायचे समजा हलक्या फुलक्या कामाला, पाळीला, पळाट्यात, तर त्या कामासाठी आहेत.
होय
हे काय लय खसून हाणायचे वासरं नसतेत मित्रांनो.
होय
तर पाहताय तुम्ही सध्या कसे कामाला चालू आहेत तेव्हा ते पोरगं आऊत दाबीत आहे खाली, हा मग आल्लाद बी नाहीत.
होय.
म्हणजे याचा अर्थ दगड ठेवू शकता तुम्ही त्याच्यावर, दगड ठेवून चालवू शकता.
पलीकडे हो.
आणि यांना खरेदी करायचं असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि ही बैलजोड खरेदी करायचा प्रयत्न करा.
छे हो.
दाताला आदत आहेत मित्रांनो, परत एकदा सांगतोय, सर्व शेती कामाला चालते, पण हलके फुलकेच हाणलेले आहेत मित्रांनो, इतके काय खसून हाणलेले नाहीत. आपल्या चॅनलवर नवीन असताना तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा <coughs> मात्र विसरू नका. पेजवर व्हिडिओ पाहत असताना तर पेजला देखील फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या बाजाराचे व आपले पर्सनल व्हिडिओ तुम्हाला घरी बसल्यास पाहायला मिळते व घरी बसल्या तुम्हाला बाजार भाव कळन, सध्या बाजार रेट काय चालू आहे काय नाही. मित्रांनो व्हिडिओला लाईक देखील करत जा. आता बरेच प्रमाणात व्ह्यूज जास्त वाढलेत पण लाईक हाणत नाहीत, लाईक देखील करत जा आणि एक शेअर देखील करत जा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या शेअरमुळं तो व्हिडिओ दहा लोकांपर्यंत पोहोचले जातो. ज्याला कोणाला खरंच खरेदी करायची आहे, जो गरजू व्यक्ती आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचले जातो.